हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. स्वामींचरणी मनोमन प्रार्थना करते की तुम्हाला चांगले आरोग्य स्वामींनी प्रदान करावे व तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा अगदी लवकरात लवकर पूर्ण कराव्यात. आता बघा, या आठवड्यामध्ये स्वामींचा सप्ताह जो आहे केंद्रामध्ये चालू होतो, म्हणजेच गुरुचरित्राचं पारायण सोहळा चालू होतो. पूर्ण हा सप्ताह म्हणजे काही ठिकाणी 8 तारखेपासून 15 तारखेपर्यंत दत्त जयंतीपर्यंत हा सप्ताह सोहळा आयोजित केलेला आहे, तर काही ठिकाणी 9 तारखेपासून 16 तारखेपर्यंत केलेला आहे. तर बऱ्याच जणांना केंद्रामध्ये जाऊन गुरुचरित्राचं पारायण करायला जमतं, पण अनेक जण असे आहेत की त्यांना नाही जमत किंवा तो टायमिंग जो आहे तो मॅच होत नाही त्यांच्या फॅमिलीच्या मॅनेजमेंटसोबत. त्यामुळे त्यांची इच्छा असूनही अनेक आपल्या अशा ताई किंवा अनेक आपले दादा असे आहेत की ज्यांना इच्छा असूनही गुरुचरित्राचे पारायण जे सामूहिक आहे ते करू शकत नाही. तर अशा सगळ्यांनी गुरुचरित्र पारायण वाचनाची संधी जर तुम्हाला मिळाली तर आवर्जून याचा लाभ तर घ्याच, पण नाही मिळाली तर तुम्ही घरच्या घरी देखील गुरूचरित्र पारायण करू शकता. काही ठिकाणी बघा 52 अध्याय आहेत ग्रंथामध्ये, तर काही ग्रंथामध्ये 53 अध्याय आहेत. तर आता यामध्ये वेगवेगळे अध्याय जे असतात त्यामध्ये सांगण्याचे जे सार आहेत ते सगळे एकच आहेत. साक्षात दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा, म्हणजे अगदी तुमच्या आमच्यासारखे ज्यांना काहीच माहिती नाही आहे गुरुमार्गातील त्यांनी देखील गुरूचरित्र वाचले पाहिजे, म्हणून श्री गुरूचरित्र सांगितलेले आहे. श्री गुरूचरित्र हा पाचवा वेदाप्रमाणे मानला जातो. म्हणजे बघा किती पवित्र असा हा ग्रंथ आहे. आणि हा गुरूचरित्र ग्रंथ साधासुद्धा नसून दैवी शक्तीने भरलेला आहे बरं का. म्हणूनच यातील प्रत्येक जे आहे शब्द सिद्ध मंत्र स्वरूप आहेत आणि महाप्रसादिक आहेत. म्हणूनच हा जो ग्रंथ आहे तो वरद असा ग्रंथ मानला जातो असे सांगितलेले आहे. म्हणूनच गुरुचरित्राचे पारायण करताना हे अंतःकरण शुद्ध असतानाच चालू केले पाहिजे असं शास्त्र सांगतं. चला तर मग जाणून घेऊया हेच आपण घरच्या घरी तुम्ही गुरुचरित्र पारायण सप्ताह कसा करू शकता या 7 दिवसामध्ये, तर तेच आपण आज पाहणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल ना तर जरूर सबस्क्राईब करा, सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन माहितींचे व्हिडिओ टॉपिक्स मी आपल्यासोबत शेअर करत असते, तर ते सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता बघा, दत्तांचं जे आहे अनेक जण करत आहेत. आपल्या स्वामी केंद्रामध्ये देखील अनेक लोक आहेत जे संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करतात, अनेक जण आहे जे मोठं गुरुचरित्र पारायण करतात. पण यामध्ये खास आणि महत्त्वाची अशी एक गोष्ट म्हणजे जो मोठा गुरुचरित्राचा ग्रंथ जो आहे तो महिला वाचू शकत नाहीत, लेडीजनी हा वाचायचा नसतो. म्हणूनच संक्षिप्त गुरूचरित्र हे पुस्तक तुम्ही जे आहे ग्रंथ हा छोटासा घेऊन या आणि हा तुम्ही वाचू शकता. याला कोणतेही असे जास्त कडक नियम नाही आहेत आणि एका दिवसात तुम्ही एक पाठ म्हणजे एक पारायण करू शकता, इतक्या सहजरित्या होऊ शकतं. आता जे आहे कोण करू शकतं या गुरूचरित्र ग्रंथाचे अध्याय वगैरे पारायण, तर तेच बघायचं आहे आपल्याला. कारण या गुरूचरित्र ग्रंथाचे 52 अध्याय असून ओवी संख्या 7491 एवढी आहे. काही ग्रंथात 53 अध्याय देखील आहेत. त्यांची विभागणी आपल्याला ज्ञानकांड, कर्मकांड, भक्तिकांड यांचा समन्वय असा साधलेला असून ही तिन्हीही आपल्या उपासनांसाठी खूपच असे गुरुचे मार्गदर्शन आवश्यक कशा प्रकारे आहे असं सांगण्याचा प्रयत्न करतात. म्हणूनच ही माहिती अतिशय सुंदर आहे या ग्रंथांमध्ये, तर तीच आपण आत्मसात करायची आहे. कारण या ग्रंथात श्रीपाद श्री वल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलांचे चमत्कृतीपूर्ण वर्णन अगदी रसाळपणे केलेले आहे. ज्यांनी ज्यांनी वाचलेलं आहे त्यांना माहीत असेल किंवा त्यांना कळत असेल मी काय सांगते. इतके चमत्कारिक अनुभव जेव्हा ते ग्रंथाचं पारायण चालू असतं ना तेव्हाच येऊ लागतात. अनेकांच्या परीक्षा देखील होतात यामध्ये, पण तुम्ही डगमगून न जाता घाबरायचं नाही आणि या परीक्षांना सामोरं जायचं आहे. खूप चमत्कारिक असे अनुभव येतात आणि त्यातून आपण बाहेर पडतो. अनेकांचे प्रारब्ध देखील यामुळे खूप अंशी कमी झालेलं प्रत्येकजण सांगतात. म्हणूनच या ग्रंथाचे जेव्हा आपण वाचन करतो तर श्री गुरूंच्या चरित्र्याचे म्हणजे जे चरित्र आहे त्या चरित्राच्या निमित्ताने त्यांचे असंख्य लीलांचे कथात्मक निरूपण असा अतिशय सुबोध असा हा ग्रंथ आहे. म्हणूनच हा ग्रंथ प्रत्येकाने वाचावा. आणि पारायणाची तयारी असते यापूर्वी, तर ती काय असते ती मी तुम्हाला थोडक्यात सांगते. श्री गुरूचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी तुम्हाला 4 कुत्रे व गाय यांना नैवेद्य द्यायचा असतो. म्हणजे एक कुत्रं जर आजच्या एखाद्या वेळेस भेटलं तर ठीक आहे, बाहेर असतात अनेक ठिकाणी, तर 4 कुत्र्यांना नैवेद्य द्यायचा आहे व 5वा नैवेद्य गाईला द्यायचा आहे. 4 कुत्रे म्हणजे काय, जे असतात हे डॉग बाहेर असणारे, तर 4 वेद लक्षात घ्या, म्हणून 4 नैवेद्य द्यायचे आहेत. चारी वेद म्हणजे 4 कुत्र्यांना 4 नैवेद्य द्यायचे आहे व एक गाय म्हणजे दत्तात्रेयांची कामधेनू, म्हणूनच हा 5वा नैवेद्य गाईला द्यायचा आहे. आणि दत्तात्रेयांची कामधेनू ही गाय असल्याने हा नियम जरूर पाळायचा आहे असे सांगितलेले आहे. अतिशय महत्त्वाचा नियम मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्यासोबतच तुम्ही पारायणापूर्वी फुले, विशेषतः देशी गुलाबाचा हार, तुळशीचा, सुगंधी उदबत्ती, धूप, याशिवाय कलश मांडावा लागतो. म्हणून कलश, नारळ, विड्याची पाने नैवेद्यासाठी तुमच्या ऐपतीप्रमाणे पेढे किंवा अन्य काहीही ठेवू शकता तुम्ही. दूध साखर जरी ठेवलं तरी चालतं. अष्टगंध हवाय, चंदन आणि रांगोळी काढावी पाटाभोवती किंवा त्या चौरंगाभोवती आणि चौरंगावर पिवळे किंवा ऑरेंज कलरचे भगवे वस्त्र कापड तुम्ही त्या चौरंगावर अंथरायचं आहे. गुरु दत्तात्रेयाचं फोटो वगैरे असेल तर तो त्याच्याभोवती ठेवायचा आहे चौरंगावर. आसनाभोवती चौरंगाच्या बाजूने रांगोळी काढावी आणि आंब्याचे जे तोरण आहे ते दरवाजात बांधावे. चौरंगाच्या डाव्या बाजूस समई लावावी. वाचन चालू असेपर्यंत समई लागलेली असावी आणि अगरबत्ती पेटती ठेवावी. हा नियम तुम्ही ध्यानात अवश्य घ्या. समई म्हणजे दिवा देखील तुम्ही लावू शकता. अगरबत्तीचा अंगारा आपल्याला हा सगळ्या ग्रंथाचा होईपर्यंत साठवायचा आहे. अतिशय चमत्कारिक असा हा अंगारा, विभूती आपल्याला ही प्राप्त होते. प्रत्येकाने एका डबीमध्ये साठवायची आहे. आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला अशा विशिष्ट ठिकाणी जावं लागतं, प्रवास वगैरे करावा लागतो, भीती वाटते, मुलांसाठी, परीक्षेसाठी, कोणत्या गोष्टीमध्ये तुम्हाला यश हवं आहे त्यासाठी ही जी विभूती आहे तुम्ही पाण्यातून देखील घ्यायची आहे आणि स्वतःच्या कपाळी देखील लावायची आहे. म्हणून हे तुम्ही जे आहे विभूती साठवून ठेवायची आहे. म्हणून अगरबत्ती पेटती ठेवायची आहे आणि दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे. त्यानंतर पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरात अथवा जवळच्या आपल्या श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये जायचं आहे. तेथे जाऊन विडा, सुपारी व नारळ ठेवून, खडीसाखर ठेवून आपण नमस्कार करायचा आहे आणि हे पारायण माझ्याकडून तुम्ही निर्विघ्नपणे करून घ्या म्हणून म्हणायचं आहे, प्रार्थना करायची आहे आणि मग आपल्या पारायणास सुरुवात करायची आहे. आता पारायणास सुरुवात करताना तुम्ही देवाला विनवणी करायची आहे की तुम्ही स्वतः माझ्या समक्ष माझ्यासोबत उपस्थित राहावा आणि घरातील सगळ्या मोठ्या मंडळींना नमस्कार करायचा. आसन घ्यायचं आहे पारायण करताना, बिना आसनाचं बसायचं नाहीये. आणि आसन जेव्हा लगेच आपलं वाचून होतो ग्रंथ किंवा अध्याय वाचून झाल्यानंतर लगेच ते काढून ठेवायचं आहे. पहिल्यांदा काय करायचं आहे पारायणाला बसताना अथर्व शीर्ष वाचायचं आहे, एक माळ गायत्री जप करायचा आहे, एक माळ श्री स्वामी समर्थ जप करायचा, दत्त मंत्र म्हणू शकता कोणताही एक माळ, आणि मग श्री स्वामी स्तवन वाचून तुम्ही हा जो अध्याय आहे गुरुचरित्राचा पहिला अध्याय वाचू शकता. यासोबतच अनेकांना असे प्रश्न पडतात की जेव्हा आपण गुरूचरित्र वाचणार आहोत, आदल्या दिवशी गाय व चार कुत्रे यांना काय नैवेद्य द्यायचा, तर गव्हाच्या पोळीचा नैवेद्य द्यायचा आहे. म्हणजेच तुम्ही पुरणपोळी किंवा साधी पोळी, चपाती, भाजी जे दिली नैवेद्यामध्ये अर्पण केली तरी चालते.
याशिवाय वाचन करताना पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड होईल अशी योजना करून बसायचं आहे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करायची, साखरेचा नैवेद्य दाखवायचा, धूप दीप ओवाळायचा आणि मग त्यानंतर पोथी वाचण्यास सुरुवात करायची. साधारणतः कधी वाचावी मग ही पोथी किंवा गुरुचरित्राचे पारायण? तर पहाटे 3 पासून तुम्ही करू शकता ते दुपारी 12 पर्यंत कधीही, म्हणजे 12 ते 12:30 या वेळेत करू नये, कारण ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, त्यामुळे त्यावेळेस वाचन जे आहे ते बंद ठेवायचं असतं. आणि संध्याकाळी तुम्ही 4 वाजल्यापासून करू शकता पारायणाला सुरुवात. म्हणजे 2 टाईम कोण वाचतं तर त्यांच्यासाठी हे टायमिंग आहे, किंवा संध्याकाळी किंवा सकाळी एकच टाईम असे कोणी वाचणारे असतात तर त्यासाठी हे मी तुम्हाला सांगितलं. गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्यांच्या घरचे अन्न घेऊ नये, म्हणजे परान्न घेऊ नये. आपली आई, पत्नी, बहीण यांच्या हातचे खाण्यास काही हरकत नाहीये. विशेष करून जेंट्ससाठी ही गोष्ट जास्त म्हणजे म्हणता येते, कारण आपण जेव्हा जातो बाहेर तेव्हा विशेषतः आई, पत्नी, बहीण यांच्या हातचं खाऊ शकतो. दोन्ही वेळेस उपवास करायची काही गरज नाहीये, अन्न खाण्यास काहीच हरकत नाहीये. एक धान्य फराळ करायचं आहे आपल्याला, म्हणजे काय, आता तुम्ही जर चपाती जर निवडली असेल एक धान्य, तर ते एक धान्य तुम्ही 7 दिवस पारायणापर्यंत चपातीच घ्यायची आहे, भात वगैरे घ्यायचा नाहीये. यासोबत कोणतीही भाजी तुम्ही घेऊ शकता खाण्यासाठी, पण त्यामध्ये भाजी, डाळ किंवा कडधान्य घ्यायचं नाही, म्हणजे ते दुसरं धान्य झालं. द्विदल कोणतंही धान्य घेऊ नका, एकाच धान्याची निवड करून तेच तुम्ही खायचं आहे. याशिवाय काय करू शकतो, आणखीन काय नियम आहेत, तर गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये पुरुषांनी दाढी वाढवू नये, स्वतःच्या हाताने दाढी करावी आणि या काळात चमड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल किंवा शूज तुम्ही वापरायचे आहेत, सँडल्स म्हणजे चामड्याचे बेल्ट आणि चामड्याची चप्पल वगैरे काही घालायचं नाहीये. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्याचे काटेकोरपणे पालन केले पाहिजे. अतिशय महत्त्वाचे असे तुम्हाला नियम मी सांगत आहे. त्यासोबतच गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सुतक असणाऱ्यांच्या घरी किंवा त्यांच्या अंत्यविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर सुतक आले असेल तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करावे, अर्धवट सोडू नये. वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे आणि सप्ताह कालावधीत जर रोज सकाळी आणि संध्याकाळी श्री गुरूंच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती केली तर अतिउत्तम. आणि आरती करून रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम जरूर वाचा, मोबाईलवरती लावून ऐका, यामुळे तुम्हाला खूप चांगला इफेक्ट दिसून येतो.
शक्यतो करून गुरुचरित्र पारायणास शनिवारी सुरुवात करावी असं सांगितलं जातं, पण हे जे सप्ताह आहे त्यामध्ये वार कोणताही येऊ शकतो दत्त जयंतीच्या वेळेस. आणि शुक्रवारी समाप्ती करावी, कारण शुक्रवार हा श्रीपाद श्रीवल्लभ यांचा वार ठरवला जातो. म्हणूनच तुम्ही ही जी आहे शनिवारी जी आहे पोथी वाचण्यास किंवा पारायण करण्यास बसू शकता. याशिवाय पारायण करताना तुम्ही 3 दिवसाचं देखील पारायण करू शकता. फक्त अध्याय जास्त वाचावे लागतील तुम्हाला. 3 दिवसातही पारायण शक्य आहे. आणि याशिवाय 7 दिवसांचं करू शकतं कोणी, कोणी 21 दिवसांचं, कोणी 52 दिवसाचं, म्हणजे रोज एक अध्याय. अशा प्रकारे देखील तुम्ही पारायण सुरू करू शकता मार्गशीर्ष महिन्यामध्ये. इतर वेळेस जरी तुम्हाला वाटलं पारायण करायचे आहेत तरी हे सर्व नियम ध्यानात ठेवून तुम्ही पारायण बिनधास्तपणे करू शकता. अगदी साधे सोपे नियम मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की जे अतिशय महत्त्वाचे असे नियम आहेत आणि ते पाळणं अत्यंत गरजेचं आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि श्री स्वामी समर्थ.